नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच S R P F Akola Udegaon गट क्रमांक अठराचा सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस म्हणजे सव्वीस दहा दोन हजार एकवीस साली झालेला आज आपण इथे पेपर पाहणार आहोत. तर त्या पेपरचा आज आपण इथे पार्ट वन पाहणार आहोत. तर त्या पार्ट वनमध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. तर हे प्रश्न येणाऱ्या तुमच्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता आपण डायरेक्ट आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या अकोला उडेगाव गट क्रमांक अठराच्या एस आर पी एफच्या पेपरमधील पार्ट वनमधील प्रश्न पहिला. हा सेट बीचा पेपर होता, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे प्रश्न दिले शंभर, एकूण प्रश्न संख्या शंभर आहे, मार्क शंभर आहे. तर हे तुम्ही वाचून घ्या. तर आपण डायरेक्ट प्रश्नांकडे आपल्या वळूयात आजच्या या पार्ट वनमधील. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता की लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर आता ऑप्शन काय काय दिले आपल्याला, केसरी, यंग इंडिया, युगांतर व सुधारक. तर आता केसरी जे आहे तर ते वृत्तपत्र होते, तर ते लोकमान्य टिळकांनी सुरू केले होते. कधी सुरू केले होते? तर ते अठराशे एक्क्याऐंशी साली सुरू केले होते पुणे येथे. त्याप्रमाणे यंग इंडिया हे जे आहे तर ते कोणाचं आहे? यंग इंडिया जे होते तर ते महात्मा गांधी यांनी सुरू केले होते. कधी सुरू केले होते? तर एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे बावीस या दरम्यान महात्मा गांधी. युगांतर जे आहे तर ते साप्ताहिक होते, तर ते कलकत्ता येथे सुरू केले होते एकोणीसशे सहा साली. तर कोणी सुरू केले होते हे? तर बरेंद्र कुमार घोष यांनी सुरू केले होते युगांतर हे साप्ताहिक कोलकाता येथे. आणि सुधारक जे आहे तर ते अठराशे अठ्ठ्याऐंशी साली कोणी सुरू केलं तर लोकमान्य टिळकांचे सहकारी कोण? गोपाळ गणेश आगरकर यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पुणे येथे सुधारक वृत्तपत्र सुरू केले होते. तर आपला आन्सर काय आहे या प्रश्नाचं? लोकमान्य टिळकांनी जे आहे तर ते केसरी व मराठा ही दोन सुरू केली, तर त्यातलं एक इथे दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दोन, आगंतुक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर आगंतुक, तर आगंतुक म्हणजे आपण काय म्हणतो, म्हणजे आमंत्रित केलं नाही तरीसुद्धा त्या सर्वांनी यावे, ज्यांच्यापर्यंत आमंत्रण पोचले सुद्धा नाही त्यांनी देखील यावे, असा त्याचा अर्थ होतो आगंतुकचा. आणि त्याच्या विरुद्धार्थी काय असतो? आमंत्रित. आमंत्रित म्हणजे काय? प्रत्यक्ष बोलावणे. म्हणजे आगंतुकच्या विरुद्धार्थी काय असतं? आमंत्रित. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन. तर काय दिलेलं आहे इथे? तीन मार्च दोन हजार चार हा दिवस जर सोमवार असेल तर तीन मार्च दोन हजार अकरा या दिवशी कोणता वार येईल? तर आता इथे दोन हजार चार आणि दोन हजार अकरा इथे आणि इथे तारीख जी आहे तर ती सेमच आहे, त्यामुळे ह्या दोघांचा काही संबंध येत नाही, फक्त आता इथे वर्षाचा संबंध येतो. तर दोन हजार चार आणि दोन हजार अकरा यामध्ये किती? सात वर्षाचा डिफरन्स आहे. म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार अकरा सात दिवस, म्हणजे सात वर्षे सात दिवसांनी तो वार जरी म्हणजे ह्या चारला जो सोमवार दिला आहे तर तो सोमवार जो आहे तर तो सात वर्षाला सात दिवसांनी पुढे जाईल. पण या इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे दोन हजार आठ एक लीप वर्ष होत येतं, कोणतं दोन हजार आठ, त्यामुळे काय एक दिवस इथे वाढतो, म्हणजे सात अधिक एक होईल, म्हणजे किती तो दिव जो दिलेला दिवस आहे तीन मार्च दोन हजार चारला तर तो जो दिवस आहे सोमवार तर तो आठ दिवस पुढे जाईल. आठ दिवस म्हणजे काय सोमवारच्या सोमवार म्हणजे सात दिवस आणि त्याच्या पुढे एक दिवस म्हणजेच काय येणार आहे सोमवारच्या पुढचा एक दिवस म्हणजे काय येईल तर तो मंगळवार येणार आहे तीन मार्च दोन हजार अकरा या दिवशी. म्हणजेच आपले आन्सर काय असणार आहे तर ऑप्शन सी मंगळवार ते आपलं आन्सर असेल. तीन मार्च दोन हजार अकरा या दिवशी मंगळवार येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, तर काय दिलं यामध्ये खालीलपैकी गटात न बसणारा शब्द कोणता? तर शब्द काय दिलेत आमदार, खासदार, मंत्री आणि जिल्हाधिकारी. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आमदार, खासदार आणि मंत्री हे काय लोकांकडून नियुक्त होऊन म्हणजे येतात पदावर, पण जिल्हाधिकारी म्हणजे लोकांकडून येतात का नाही तर त्यासाठी आपल्या यो वेगवेगळ्या परीक्षेत U P S C, M P S C या प्रकारच्या, तर हे कसं एक शासकीय पद आहे तर ते काय असं जनतेद्वारे निवडलं जात नाही, म्हणून गटात न बसणारं पद काय असणार आहे तर ते ऑप्शन डी जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाच. तर आमदार जे असतात तर आपल्या देश म्हणजे आपल्या काय तर राज्याच्या विधानसभेचे जे सदस्य असतात त्यांना आपण आमदार म्हणतो आणि लोकसभेचे जे सदस्य असतात त्यांना म्हणजे केंद्राचे तर त्याला आपण खासदार म्हणतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर प्रश्न क्रमांक पाच काय दिले यामध्ये पा तर इथे एक संख्या दिली आहे तुम्हाला, काय दिलेली आहे सहा लाख चोपन्न हजार आठशे सत्त्याण्णव या संख्येतील नऊची स्थानिक किंमत किती? तर आता नऊची स्थानिक किंमत किती आहे तर इथे नव्वद, म्हणजे नऊ एकक दशक स्थानी आहे, मग नऊ गुणिले आपण दहा करतो, मग दहा नव्वे किती नव्वद, म्हणजे नऊची स्थानिक किंमत विचारली आहे तर ती किती असणार आहे तर ती नव्वद असेल, म्हणजेच ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, पुल्लिंग ओळखा. तर आता इथे काय दिलेलं आहे गवळी, कोळीन, कासारीन आणि वाघीण. तर ती कासारीन किंवा ती कोळीन आणि ती वाघीण असं आपण म्हणतो, पण ती गवळी म्हणतो का नाही तर तो गवळी म्हणतो मग किंवा ते गवळी असं देखील म्हणतो, पण हे स्त्रीलिंगी म्हणत नाही त्याला, पुल्लिंगी शब्द तो गवळी असं आपण म्हणतो, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. हे पुल्लिंगी शब्द कोणता आहे तर तो तो गवळी म्हणतो, ते पण म्हणत नाही, तो गवळी म्हणतो आपण, ऑप्शन ए आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सात, पंचेचाळीस गुणिले शून्य गुणिले बारा. तर मी अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे की कोणत्याही संख्येला शून्यानं जर गुणलं तर त्याचा ॲन्सर काय असतं शून्यच असतं, म्हणजे पंचेचाळीसनं शून्याला गुणलं शून्य, शून्यानं बाराला गुणलं शून्य, म्हणजे इथे काय यायला पाहिजे तर ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तर याचा ॲन्सर काय येतं शून्यच येतं, कोणत्याही संख्येला तुम्ही शून्यानं गुणा त्याचा ॲन्सर शून्यच येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक आठ. तर काय दिलेलं आहे इथे आपल्याला तर इथे देखील एक समीकरण दिलेलं आहे. तर काय दिले आहे, पाच गुणिले वीस गुणिले शून्य. तर आता इथे शून्य आहे पण इथे चिन्ह फक्त बदल झाला आहे, तर इथे फसू नका. तर पाच गुणिले वीस गुणिले शून्य या सर्वांची किंमत शून्य होते आणि हे अधिक सातला अधिक सात, म्हणजे गुणाकार जिथे असतो तर तिथे तेवढं शून्य होतो गुणाकारपर्यंत. मग हे शून्य अधिक सात किती येईल, तर याचा आन्सर सात येणार आहे. तर सात कशामध्ये दिले, तर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असेल. म्हणजे एकाच कन्सेप्टवर तुम्हाला सलग दोन प्रश्न इथे विचारलेले दिसतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? तर हा वैयक्तिक सत्याग्रह जो आहे तर तो कोणी सुरू केला होता, तर तो महात्मा गांधी यांनी सुरू केला होता. तर त्या वैयक्तिक सत्याग्रहाचे जे पहिले सत्याग्रह होते तर ते कोण होते, आचार्य विनोबा भावे. तर आता पहिले जवळपास सगळ्यांना माहीत असतात. तर दुसरे कोण होते, तर पंडित जवाहरलाल नेहरू होते. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर आता काही ठिकाणी विचारू शकतात वैयक्तिक सत्याग्रहाचे दुसरे सत्याग्रही, असा प्रश्न आतापर्यंत आला नाही पण विचारू शकतात. तर कोण होते, तर पंडित जवाहरलाल नेहरू होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी विशेष नाम कोणते ते ओळखा. तर आता इथे पर्याय काय दिलेत, पर्वत, नदी, हिमालय आणि शहर. विशेष म्हणजे एका वस्तू किंवा विशिष्ट शहराचे किंवा एखाद्या व्यक्तीचे नाव, त्याला आपण विशेष नाम म्हणतो. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं पर्वत कसं आहे, आता पर्वतामध्ये वेगवेगळे पर्वत येतात. पर्वत हे कसं झालं तर हे सामान्य नाम झालं. नदी, नद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नद्या आहेत, हे देखील सामान्य नाम झालं. शहर, शहरामध्ये देखील असंख्य शहरे आहेत. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर हिमालय, हिमालय काय ह्या पर्वताचाच एक प्रकार हिमालय आहे, म्हणजे हे एक प्रकारचं विशेष नाम आहे. म्हणजे एकमेव, म्हणजे हिमालय हे कसं एक पर्वताचं नाव आहे. पर्वत हे कसं झालं सामान्य नाम आणि हिमालय हे कसं झालं विशेष नाम. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अकरा. तर हा दिशावरती आधारित प्रश्न आहे. तर इथे काय दिलेलं आहे, नरेश पश्चिमेला चालला आहे. तर आता आपण इथे नरेश समजूया. तर आता इथे नरेश आहे तर तो कुठे पश्चिमेला चाललेला आहे, म्हणजे इकडे तो चाललेला आहे. तर आता तो उजवीकडे वळतो. आता तो इकडे पश्चिमेला चालला असताना त्याची उजवी दिशा कोणती असणार, तर ती उत्तरेची त्याची उजवी दिशा असणार, तो उत्तरेकडे वळतो. आता पुढे परत तो उजवीकडे वळतो. आता परत उजवीकडे म्हणल्यावर परत तो इकडे वळला, नंतर पुन्हा उजवीकडे वळतो, म्हणजे नंतर पुन्हा तो इकडे वळाला, परत पुन्हा उजवीकडे वळून तो मग डावीकडे वळलाय, मग तो आता कुठे डावीकडे वळलेला आहे. म्हणजे आता डावी दिशा कोणती येणार, त्याचे तोंड इकडे दक्षिणेला आहे, म्हणजे डावी दिशा ही येणार, म्हणजे पुन्हा तो या ठिकाणी आलेला आहे. तर आता तर तो नेमक्या कोणत्या दिशेला आपल्याला शोधायचा, तर कोणत्या दिशेला असणार आहे, तर तो इकडची कोणती दिशा असते तर ह्या साईडची, तर ती असते पूर्व दिशा. म्हणजे सध्याला तो कोणत्या दिशेला जात आहे, तर तो पूर्व दिशेला जात आहे. तर कशामध्ये दिले, तर ते ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं आन्सर असणार आहे. सध्या नरेश जो आहे तर तो पूर्व दिशेला जात आहे, म्हणजेच ऑप्शन बी.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. तर काय दिलं आहे ते, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकाऱ्याला आपण काय म्हणतो तर ग्रामसेवक असे म्हणतो, जो की तिथले सर्व प्रशासकीय व्यवहार सांभाळतो. म्हणजे प्रशासकीय अधिकारी कोण आहे ग्रामपंचायतीचा, तर तो ग्रामसेवक असतो. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर इथे ऑप्शन डी मध्ये तुम्हाला गट विकास अधिकारी म्हणजे ऑप्शन दिलेला आहे. तर गट विकास अधिकारी जो असतो तर तो पंचायत समितीचा सचिव असतो. कशाचा? पंचायत समितीचा प्रशासकीय अधिकारी, गट विकास अधिकारी, ज्यालाच आपण बी डी ओ असे म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेरा. तत्पूर्वी तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल, म्हणजे याची पी डी एफ आणि आन्सर की तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व याची पी डी एफ तुम्ही तिथे फ्रीमध्ये मिळवू शकता टेलिग्राम चॅनलवरती. तर प्रश्न क्रमांक तेरा काय दिलेला आहे, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर आता पाणी, पाण्याला आपण काय म्हणतो, जल म्हणतो. काय म्हणतो, जल. म्हणजे एकच शब्द समानार्थी आहे पाण्याचा, पाणीला जल असे म्हणतो. आणि ह्या नीला जर पहिली वेलांटी असेल तर त्याचं पाणीचं हात आला असतं, पण इथे काय दिले, पाणीचा फक्त समानार्थी शब्द विचारला, तर पाऊस येत नाही त्याचा समानार्थी शब्द. तर जल जो आहे तर तो पाणी या शब्दाचा समानार्थी अर्थ आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. पंचवीस गुणिले चोवीस बरोबर सहाशे, तर पंचवीसशे गुणिले चोवीसशे बरोबर किती? तर आता पंचवीस गुणिले चोवीस बरोबर आपल्याला काय माहिती आहे, सहाशे दिलेला आहे, पंचवीस गुणिले चोवीस. तर आता इथे दोन शून्य आणि इथे दोन शून्य म्हणजे चार शून्य त्याच्यावर वाढणार आहेत. म्हणजे सहाशेवर चार शून्य म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष म्हणजे सहा लाख. म्हणजे सहाशेवर चार शून्य तुम्हाला कुठे दिसत आहेत तर ते ऑप्शन डी मध्ये दिसत आहे. सहाशे हे सहाशे आणि वरच्या या चार शून्य म्हणजे इथे तुम्हाला ऑप्शन डी मध्ये दिसेल पंचवीसशे गुणिले चोवीसशे बरोबर सहा लाख. ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंधरा. तर आता इथे एक समीकरण दिलेलं आहे, म्हणजे काय दिले, पाच छेद सहा गुणिले तीन छेद दोन गुणिले चार छेद पाच बरोबर किती? तर आता इथे पाचला हे पाच कट होणार आहे, त्याप्रमाणे तीन एके तीन, तीन दोन्ही सहा आणि हे बे दोन्ही चार, हे चारला हे दोन गुणिले दोन चार कट होईल, राहील काय एक छेद एक, म्हणजेच एक याचं ॲन्सर असणार आहे. तर एक कशामध्ये दिले तर ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असेल ऑप्शन ए एक. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा. तर आता इथे घन विचारलेला आहे, तर त्या त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही काय करा, एक ते किमान वीसपर्यंत घन आणि एक ते तीसपर्यंत वर्ग तुम्ही तोंडपाठच करून ठेवा, कारण एखादा प्रश्न यावर तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि त्यामुळे तुमचा वेळ देखील वाचून जाईल. तर आता इथे आपल्याला काय विचारलं आहे, सातचा घन विचारला आहे, तर सातचा घन किती असतो तर तो तीनशे त्रेचाळीस असतो, म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सतरा. एक्स ही एक विषम संख्या आहे, खालीलपैकी समसंख्या कोणती?
तर आता विषम संख्या एक्स दिलेली आहे, तर समसंख्या कोणती? तर आता एक्स विषम असेल, मग ह्या जागी आपण एक तीन पाच यापैकी का समजा तीन ठेवून बघूया. तीन अधिक सहा काय येतं याचा आन्सर? तर इथे नऊ येतं. त्याप्रमाणे इथे दोन गुणिले तीन केलं तर किती सहा, आणि सहा आणि सात किती तेरा. म्हणजे हे देखील आपलं आन्सर नाही, कारण याचा आन्सर काय येतं एक्स ठेवलं तर तिथे विषम संख्या येते. आता इथे दोन एक्स वजा चारच्या जागी जर तुम्ही तीन ठेवलं, तीन दोन्ही सहा, सहा वजा चार किती येतं दोन येतं. म्हणजे इथे काय आपल्याला ॲन्सर सम मिळत आहे. म्हणजे ही ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर एक्स ही विषम संख्या आहे तर सम संख्या ऑप्शन सी मध्ये असेल आणि ते एक्स वजा चार किंवा ते तीनच्या जागी पाच जरी ठेवलं, पाच वजा चार एक येईल, तीन वजा चार वजा एक येईल. म्हणजे इथे काय तुम्ही एक्स ठिकाणी म्हणजे ऑप्शन सी मध्ये तुम्ही जर कोणतीही विषम ठेवू संख्या ठेवली तर ती काय येणार त्याचा ॲन्सर तर ते सम येणार आहे. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठरा, मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? तर हा मीठ भाकरी कसा शब्द आहे तर तो सामासिक शब्द आहे. आता सामासिक शब्दाचे आपण लिंग कसे ठरवतो, त्याचा जो दुसरा शब्द असतो तर त्याचे जे लिंग असते तेच त्या संपूर्ण शब्दाचे लिंग असते. आता इथे मीठ भाकरी तर दुसरा शब्द कोणता आहे भाकरी. आता भाकरीला आपण काय म्हणतो ती भाकरी म्हणतो, म्हणून हा संपूर्ण शब्द कसा असणार आहे तर तो स्त्रीलिंगी असणार आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणीस. तर काय दिले इथे, देव या नामाचे अनेक वचन कोणते? तर ऑप्शन दिले देवा, देवाला, देव आणि यापैकी नाही. तर एक जरी देव असला तर त्याला आपण देवच म्हणतो आणि अनेक जरी असतील चार तर त्यांना देखील आपण देवच म्हणतो. म्हणजे देवचं अनेक वचन हे देवच राहतं, म्हणून ऑप्शन सी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, खालील पर्यायांमध्ये काही नावे दिली आहेत तर त्यातील विसंगत नाव ओळखा. तर ऑप्शन काय काय आहेत, Indrakumar Gujral, Lal Bahadur Shastri, H H D Deve Gowda आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आय के गुजराल म्हणजेच इंद्रकुमार गुजराल हे आपले पंतप्रधान होते माजी, लाल बहादूर शास्त्री शास्त्री देखील पंतप्रधान होते आणि एच डी देवगौडा हे देखील आपले माजी पंतप्रधान आहेत. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पंतप्रधान होते का? नाही, तर ते आपले भारताचे राष्ट्रपती होते पहिले, म्हणजे माजी राष्ट्रपती होते ते. म्हणजे विसंगत पर्याय काय, हे तिघं पंतप्रधान आहेत आणि हे राष्ट्रपती आहेत. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हा विसंगत पर्याय असेल दिलेल्या प्रश्नामधील. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, सोने या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. तर आता हे सोन्याचं वचन वचन जर तुम्ही बदललं तर सोन्याचं काय राहतं, सोन्याचं वचन बदलतच नाही, कारण सोन्याचं सोनेच राहतं. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. डायरेक्ट सोन्याचं, कारण त्याचं वचन मग बदलच होत नाही, सोन्याचं सोनेच राहतं, म्हणून ऑप्शन सी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, तर आता इथे समीकरण दिलेलं आहे सात गुणुले आठ अधिक चार गुणुले नऊ अधिक पाच गुणुले सहा. तर सात आठ किती? छप्पन्न अधिक चार नव्वे किती? छत्तीस अधिक पाच सक किती? तीस. तर छप्पन आणि छत्तीस अधिक तीस यांची जर बेरीज तुम्ही केली ती किती येते? छप्पन आणि छत्तीस किती येतं? तर ते ब्याण्णव येतं आणि ब्याण्णव अधिक तीस केल्यावर किती येतं? एकशे बावीस येतं. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. यांची बेरीज करायची आहे गुणाकार करून तर ती एकशे बावीस येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तर आता सार्कचे सदस्य कोण कोण आहेत खालीलपैकी? तर नेपाळ आहे, त्याप्रमाणे कोणता भूतान आहे, अफगाणिस्तान आहे, पण जपान आहे का सार्कचा सदस्य? नाही. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. जपान जो देश आहे तर तो आपल्या सार्क संघटनेचा सदस्य नाही आणि सार्क संघटनेचं मुख्यालय कुठं आहे? नेपाळ येथे आहे, काठमांडू या ठिकाणी. आणि स्थापना त्याची काही झाली एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर जपान जो आहे तर तो सार्क संघटनेचा सदस्य नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस. तर इथे काय दिलेलं आहे? महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा टिंबटिंब या राज्याबरोबर आहे. तर आता सर्वात जास्त सीमा जी आपली लागून आहे तर ती उत्तरेकडचं आपल्या राज्य म्हणजेच कोणतं? तर मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्याला आपल्या महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा जी आहे तर ती शेअर झालेली आहे, म्हणजे त्याच्या संपर्कात आहे मध्य प्रदेश राज्याच्या. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, मध्य प्रदेश. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचवीस. तर इथे तुम्ही पाहू शकता काय दिलेलं आहे इथे, खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. तर सामान्य नाम ओळखायचं आहे. तर पर्वत, हिमालय, सह्याद्री, सातपुडा. आता पर्वत हे कसं आहे? सामान्य नाम आहे, हेच आपले आन्सर असणार आहे. बाकीचे जे दिले तर हिमालय, सह्याद्री आणि सातपुडा ही पर्वतांची नावं आहेत, म्हणजे ही विशेष नावं आहेत पर्वतांची. आणि पर्वत हे कसं आहे तर ते सामान्य नाम आहे, म्हणजेच ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो Akola S R P F उडेगावचा गट क्रमांक अठराचा दोन हजार एकवीस साली झालेला जो पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण इथे पार्ट वन पाहिलेला आहे. तर या पार्ट वनमध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे सुरुवातीचे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या जर प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमची पोलीस भरती तयारी करत आहेत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. व असे जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.